ज्योतिषशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात कावळ्याशी संबंधित सुद्धा शुभ आणि अशुभ परिणामाबद्दल सांगण्यात आलं आहे. कावळा हा असा पक्षी आहे जो काही परिस्थितीमध्ये शुभ तर काही परिस्थितीमध्ये अशुभ मानला जातो. धार्मिक ग्रंथात कावळ्याला शनीचं वाहन म्हटलं जातं, तर काही लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. पण कावळ्याचे संकेत तुमचं नशीब कसं बदलू शकतात हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमच्या आयुष्यात सुख, प्रगती आणि आनंद कावळ्याच्या माध्यमातून कशी येते ते जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात जर एखाद्या व्यक्तीला रस्त्याच्या कडेला कावळा पाणी पिताना दिसला तर तुमचं भाग्य उजळण्याचे हे संकेत आहेत. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती कावळ्याला अन्न देत असेल आणि कावळ्याने त्या व्यक्तीच्या समोरचं अन्न ग्रहण केलं तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती कामानिमित्त घराबाहेर जात असेल आणि जर रस्त्यात कावळ्याच्या ओरडण्याचा आवाज आला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते तुमचं काम पूर्ण होईल असा संकेत देतात. तसेच जर एखाद्या मंदिरात तुम्हाला कावळा दिसला तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. असं म्हणतात की याचा अर्थ तुमच्या मानसन्मानात वाढ होईल असा याचा अर्थ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर कावळा तुमच्या खिडकीत पोळी किंवा काही अन्न घेऊन आला तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या घरातील एका व्यक्तीचं भाग्य लवकरच उजळणार आहे असा होतो. त्यांना धनलाभासह तुमची खूप प्रगती होईल असा याचा अर्थ होतो. शेवटचं म्हणजे जर तुम्हाला सकाळ सकाळ कावळा तुमच्या घराबाहेर दिसला तर याचा अर्थ तुमच्या मानसन्मानात वाढ होणार आहे असा होतो. नैवेद्य खाल्ल्यावर जर कावळा विहिरीच्या पाळीवर, नदीकाठावर किंवा कोणत्याही जलयुक्त घाटावर जाऊन बसल्यास हरवलेली वस्तू परत मिळते, खटला सुटतो आणि धनधान्य लाभतं. नैवेद्य खाल्ल्यावर जर कावळा बंगला किंवा घराच्या पोटमाळ्यावर किंवा हिरव्या झाडावर जाऊन बसल्यास अकस्मात धनलाभ प्राप्तीचे योग असतात. आपल्या तोंडात पोळी, फळ किंवा मांसाचा तुकडा दाबलेल्या कावळ्या बघितल्यास कामात यश लाभतं. कावळा गायीच्या पाठीवर बसून आपली चोच रगडताना दिसल्यास उत्तम भोजनाची प्राप्ती होते.
कावळा आपल्या चोचेत कोरडी गवत घेऊन जाताना दिसल्यास धनलाभ होतो. कावळा डोक्यावर बसणे हा अशुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की जर कावळा येऊन एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसला तर घरात आर्थिक अडचण निर्माण होणार आहे किंवा त्याच्या मानसन्मानात घट होणार आहे याचा हा संकेत आहे. जर कावळा येऊन घराच्या छतावर बसला आणि कावकाव करू लागला तर हे शुभ लक्षण मानले जाते. हे घरी पाहुण्यांचे आगमन सूचित करते. घरात पाहुणे येणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते. जर कावळा चोचीत पोळीचा तुकडा घेऊन उडताना दिसला तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमच्या काही मोठ्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. काही चांगली बातमीही मिळू शकते. घराजवळ किंवा छतावर कळपात कावळे एकत्र ओरडत असतील तर हे अशुभ लक्षण मानले जाते. कुटुंबातील एखाद्या सदस्यावर मोठा धोका संभवतो. गायीच्या डोक्यावर कावळा बसलेला दिसल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीशी भेट घडून येते. सकाळीच कावळा घराजवळ आला असेल तर त्याला खायला घालावे. त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही असं सांगण्यात येते. तर हिंदू वेद पुराणानुसार सकाळी कावळ्याला खायला दिल्यास पुण्य मिळते असं सांगितले जाते. काही ठिकाणी कावळ्याला अशुभ मानण्यात येते आणि त्याचा संबंध यमदेवताशी अर्थात मृत्यूशी देवतेशी जोडण्यात येतो. सकाळी उठल्यावर कावळा दिसणे अशुभ मानले जाते. जमिनीवर चोच मारून सकाळी कावळा जर काही खायला शोधत असेल आणि तो तुमच्या दृष्टीस दिसल्यास तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. आपल्याकडे एक ना अनेक शुभ आणि अशुभ गोष्टी कावळ्यासंबंधित सांगण्यात येते. हे अर्थात तुमच्या मानण्या आणि न मानण्यावर आहे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.